हॅलो.
हॅलो दादा, नमस्कार.
नमस्कार.
सकाळी तुम्हाला कॉल केला, संध्याकाळी पैसे जमा झाले.
हा, झाले ना पैसे?
हा, अक्षयने पण फोन केला होता.
मीच फोन केला होता सकाळी, तुमचा फोन चालू ठेवल्या आणि अक्षयला सांगितलं की त्याच्यावर मी त्यांना कळवलं की ते आता जे झालंय त्याच्यावर ते त्यांनी आता गणपतीमध्ये त्यांनी पद्धत स्पीड ब्रेकर पडले म्हणून म्हटलेलं आहे.
हा.
पण त्यांना काय फार काय किंतु परंतु करू नका, पैसे सोडून टाका.
हा, हा.
किती पैसे आले?
धन्यवाद दादा. एक लाख रुपये आले.
1 लाख रुपये आले.
हा हा.
Very good. काय नाव पेशंटचं?
शारदा ज्ञानेश्वर तांबोळी.
शारदा ज्ञानेश्वर तांबे. आपलं काय नाव?
विशाल ज्ञानेश्वर तांबोळी.
चालेल विशाल, मला तुम्ही कोणी प्रत्येकाने कॉन्टॅक्ट केला का मी डायरेक्ट थेट सीएमच्या ऑफिसशी बोलत असतो आणि वेळोवेळी त्याची काळजी घेत असतो.
हा.
चला, मला आनंद या गोष्टीचा आहे की मी तुम्हाला या मुख्यमंत्री वैद्यकीय सेवेमध्ये 1 लाख रुपये देऊ शकलो तुमच्या अडचणीमध्ये.
आणि दादा, मला या गोष्टीचा आनंद आहे का मी आपल्या गाडीच्या पाठीमागं आपला माणूस हे नाव पाहतो, त्याची आज खरोखर जाणीव झाली. या गोष्टीचा मला आनंद आहे.
<laughs> आहे ते बाबा, मी आपला माणूसच आहे.
<laughs>
त्या नावाला जर नाही जागलो तर त्या आपला माणूस या शब्दाची मग थट्टा होईल ना.
नाही नाही, खरोखर ते कृतीत पण दिसून आला आज का आपला माणूस खरोखर आपला माणूस आहे.
हो. हो हो.
या माध्यमातून मी म्हणजे थोडस राजकारणाच्या याला बोलतो, 2 मिनिटं वेळ आहे ना?
हा, बोला बोला, काय म्हणताय?
ह्या राजकारणाच्या पार्श्वभूमीत कधी तुमच्या सोबत कधी नाही सोबत, पण आज खरोखर खरोखर जाणीव झाली का आमदारकीसाठी माणूस कोणत्या लेवलचा पाहिजे आणि कोण पाहिजे.
हो. बरोबर आहे.
एक चुणूक मनाला लागून गेली. एक 15 दिवस झाले दादा हे कामाचं माझं जे आईचा ऍक्सिडेंट होऊन आज 15 दिवस होऊन गेलेत आणि मी त्याचा पाठपुरावा करतोय, तर त्याच्यात एक क्युरी काढली तर मी ती सगळ्यांकडे प्रयत्न केले मी बोलण्याचे, पण तुम्हाला फोन केल्यानंतर संध्याकाळपर्यंत पैसे जमा झाले.
हो. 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 जमा झाले. मी त्यांना सकाळीच बोललो, तुमचा फोन ठेवल्या, म्हटलं छोट्याशा कवीसाठी तुम्ही सर्वसामान्य माणसाची अडचण समजून घ्या आणि माझी जबाबदारी आहे, तुम्ही त्याला रिलीज करा.
हा
हे एकदम योग्य पेशंट आहे, पैसे रिलीज करून टाका, थांबू नका.
हा हा.
आणि त्यांनी सन्मान मान सन्मान दिला. कसं असतं की मी या तालुक्यात गेले 2006 पासून काम करतोय ना, माझी भावना आहे की सर्वसामान्य माणसाने थेट माझ्याशी बोलून जी काही अडचण आहे ते सांगितले ना, म्हणजे वेळ आणि तो जो तो काळ आहे तो कमी होतो.
हो हो.
एखादा माणूस जर नाही लवकर आला आपल्याकडे तर मग ते वेळ निघून गेली ना, मग त्याच्यात सुद्धा अडचणीमध्ये वाढ होते.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
मी निश्चितपणे आपल्या सदैव सगळ्यांबरोबर, काळजी करू नका. चालेल, आईची काळजी घ्या.
धन्यवाद.
येस येस.
हा हा हा.
चला, ओके, जय शिवराय.
जय शिवराय.
हो.